आरबीआयचा धडाकेबाज निर्णय, तुमच्या कर्जाचा हप्ता होणार कमी आणि कर्ज मिळेल स्वस्तात. भारतीय रिझर्व्ह बँकेने घेतलेल्या निर्णयामुळे देशातील अर्थव्यवस्थेत सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली आहे. आज झालेल्या मॉनिटरी पॉलिसी कमिटीच्या बैठकीत आरबीआयने महत्त्वाचा निर्णय घेतला असून रेपो रेटमध्ये थेट 50 बेसिस पॉईंटची कपात करण्यात आली आहे. यामुळे रेपो रेट 6 टक्क्यांवरून आता 5.5 टक्क्यांवर आला आहे. या निर्णयामुळे बँकांकडून कर्ज घेणाऱ्या सामान्य ग्राहकांना, विशेषतः गृहकर्ज घेतलेल्या व्यक्तींना मोठा दिलासा मिळणार आहे. घर खरेदी करण्याची योजना आखणाऱ्या नागरिकांसाठी ही मोठी आनंदाची बातमी आहे, कारण कर्जावरील व्याजदर आता आणखी स्वस्त होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी पत्रकार परिषदेत दिलेल्या माहितीनुसार ही सलग तिसरी वेळ आहे की आरबीआयने व्याजदरात कपात केली आहे. यापूर्वीच्या दोन बैठकींमध्ये रेपो रेटमध्ये अनुक्रमे 7.50 टक्क्यांवरून 7.25% आणि त्यानंतर 6 टक्क्यांवर आणण्यात आला होता. मागील 6 महिने स्थिर असलेले व्याजदर आता सलग 3 वेळा कमी करण्यात आल्यामुळे संपूर्ण बँकिंग प्रणालीवर आणि आर्थिक घडामोडींवर याचा मोठा परिणाम होईल, असे अर्थतज्ज्ञ मानतात. रेपो रेट म्हणजेच रिझर्व्ह बँक देशातील इतर बँकांना जेव्हा अल्पकालीन कर्ज देते तेव्हा त्या कर्जावर आकारले जाणारे व्याजदर. हा दर कमी झाल्यास बँकांना कमी दरात निधी मिळतो आणि त्यामुळे ग्राहकांसाठी कर्ज घेणे स्वस्त होते. सर्वसामान्य गृहकर्जधारकांसाठी ही बाब विशेष महत्त्वाची ठरते, कारण त्यांच्या मासिक हप्त्यांमध्ये थेट घट होऊ शकते. त्याचबरोबर कार लोन, शिक्षण कर्ज, वैयक्तिक कर्ज यासारख्या अन्य कर्जावरही याचा परिणाम होण्याची शक्यता असते. आरबीआयने देशातील महागाई दराचाही अंदाज यावेळी जाहीर केला आहे. चालू आर्थिक वर्षात महागाई दर 3.7 टक्क्यांपर्यंत खाली येईल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. याचा अर्थ असा की सामान्य नागरिकांच्या जीवनावश्यक वस्तूंच्या किमती स्थिर राहतील किंवा काही प्रमाणात कमी होतील. त्यामुळे घरगुती बजेट व्यवस्थापन करणे अधिक सोपे होईल. यासोबतच गव्हर्नर मल्होत्रा यांनी जीडीपी अर्थात सकल देशांतर्गत उत्पादन वाढीचा दर 6.5% राहील असा अंदाज व्यक्त केला आहे. त्यांनी स्पष्ट केले की तिमाहीनुसार ही वाढ अशी असेल: एप्रिल ते जून 2.9%, जुलै ते सप्टेंबरमध्ये 3.4%, ऑक्टोबर ते डिसेंबरमध्ये 3.9% आणि पुढील वर्षाच्या पहिल्या तिमाहीत म्हणजे जानेवारी ते मार्च दरम्यान 4.4% इतकी वाढ अपेक्षित आहे. हे आकडे पाहता भारतीय अर्थव्यवस्था टप्प्याटप्प्याने स्थिरतेकडे आणि विकासाच्या दिशेने वाटचाल करत असल्याचे स्पष्ट होते. या निर्णयामुळे शेअर बाजारातही उत्साही वातावरण तयार झालं असून अनेक गुंतवणूकदारांनी याचा सकारात्मक स्वीकार केला आहे. गुंतवणुकीसाठी अनुकूल वातावरण निर्माण होत असून बँकिंग आणि रिअल इस्टेट क्षेत्रात विशेष चैतन्य निर्माण होण्याची शक्यता आहे. गृहबांधणीसाठी कर्ज घेण्याची योजना करणाऱ्यांनी आता अधिक चांगल्या अटींसह कर्ज मिळण्याची शक्यता आहे.